म्हणजे सगळे इक्विपमेंट आपले वर्ल्ड क्लास. आपण त्याच्यामध्ये कुठंच तुमच्या मार्गदर्शनाने कधीच कॉम्प्रोमाइज केलं नाही इक्विपमेंटमध्ये. ते ॲलेंजरचं आहे.
यानंतर दुर्बिणीद्वारे आपण सर्व शस्त्रक्रिया करू शकतो. म्युकरमायकोसिसचं सर आपल्याला जेव्हा जी मेन आजार जो उद्भवला होता त्या आजारासाठी सर आता आपण पूर्णपणे इक्विप आहोत. तोच नाही, नाकाच्या आतून होणाऱ्या मस्से, नासूर, तसेच जर फ्रॅक्चर झाल्यानंतर सीएसएफ ॲन्युरिया म्हणजे मेंदूचं पाणी जरी व्हायला लागलं तरी त्याला आपण दुर्बिणीद्वारे याच्यातनं करू शकतो सर इथं.
त्याची क्लिअरिटी हे आहे. आणि हे भाऊ हे क्लास स्वास्थ्य आहे बरं, म्हणजे तुम्ही आपण नाव ऐकलं असेल लीलावती, जे जे बीजे आणि त्याच्यानंतर मध्ये आपल्याकडचे क्लास स्वास्थ्य जर्मनचं नाव ऐकलं असेल, ती ही टेक्नॉलॉजी पूर्ण. आणि काहीही नाकाचं कुठलंही ऑपरेशन करता येतं, म्हणजे राईट फ्रॉम म्हणजे जे पिट्युटरी ग्लँड जे असते, मेंदूची ग्रंथी, त्याचं सुद्धा ऑपरेशन.
आज मॉड्युलर I C U आणि अत्याधुनिक विविध यंत्रांच्या या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आणि मला सांगायला अभिमान वाटेल की आतापर्यंत आपण जळगाव जिल्ह्याच्या हॉस्पिटलकरता जवळपास अठ्ठावीस कोटी रुपये डीपीडीसीमधून आतापर्यंत आपण या हॉस्पिटलकरता दिलेले आहे आणि त्याचीच फलश्रुती म्हणून आज या हॉस्पिटल एकदम चांगल्या स्थितीमध्ये आपल्याला दिसत आहे. त्याच्यामध्ये मुतखड्याचं ऑपरेशन असेल, प्लॅन्ट गुडघे बदलवण्याचं ऑपरेशन असेल, त्याचबरोबर आपल्या या ठिकाणी मागच्या काळामध्ये जी मागणी आपल्याकडे आली होती की लहान मुलांचे जे कानाचे ऑपरेशन असतात ते मुंबई किंवा नाशिकला होतात, त्याच्याकरता रिप्लांट करण्याचं ऑपरेशन करण्याकरताचं विविध वस्तू असतील, अशा बरेच उपकरणं आणि एक चांगला अत्याधुनिक I C U या ठिकाणी देण्याचा, चौदा काठचा I C U त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सांगायला आनंद वाटेल की आपण आता पंधरा दिवसामध्ये जवळपास पंधरा कोटी रुपयाचं सिटी स्कॅनचं मशीन सुद्धा आपण उपलब्ध करून देतोय. त्याला तात्विक मान्यता मिळाली आहे, पण डीपीडीसीची बैठक न झाल्यामुळे आणि त्याचबरोबर आचारसंहिता असल्यामुळे आपण ते करू शकलो नाही, पण एवढ्या पाच सात दिवसामध्ये आपण त्याला मान्यता देऊ आणि ते सिटी स्कॅनची जी उणीव आहे मला असं वाटतं की ती पण आपण पूर्ण करू. म्हणजे सगळ्यात महागड्या रुग्णालयामध्ये जे वस्तू उपलब्ध असतात त्या सगळ्या उपलब्ध वस्तू आज जळगाव सिव्हिलमध्ये याचा अभिमान मला आहे. मूळ कारण की अशा पद्धतीचं चित्र या ठिकाणी बघायला मिळत नाही. ससून नंतर मला तरी असं वाटतं की आता आमचा जळगावचा नंबर लागू शकतो असं चित्र आहे. त्याच्यामध्ये आमचे अधिष्ठाता असतील, सिव्हिल सर्जन असतील, स्टॉफ असेल, आमचे आमदार महोदय असतील, खासदार महोदय असतील किंवा कलेक्टर असतील, यांनी मला सहकार्य केलं. कारण की एवढा निधी द्यायला कधी त्यांनी मला अडवलं नाही. शेवटी मी जरी डीपीडीसीचा प्रमुख असलो तरी सगळ्यांचं सहकार्य त्याला हवं असतं आणि मला या चांगल्या कामाकरता सगळ्या जिल्ह्याच्या लोकांनी सहकार्य केलं. मला तरी असं वाटतं की आपण इतर पैसे देतो ते बऱ्याच कामांना देतो, पण हे जे काम आहे हे गरिबांच्या सेवेचं काम आहे आणि इथे येणारा माणूस हा सर्वसाधारण शेतकरी येत असतो, सर्वसाधारण मजूर माणूस येत असतो आणि तो आल्यानंतर त्याला जर इथं सुविधा मिळाली कमी पैशामध्ये किंवा फुकटामध्ये तर निश्चितपणाने ते जिल्ह्याकरता एक चांगलं काम असतं. आणि मला स्वतःला समाधान आहे की माझ्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये डीपीडीसीमधून मी जवळपास पंचवीस कोटी रुपये आणि आता हे पंधरा कोटी असे चाळीस कोटी रुपये मी या ठिकाणी देऊ शकलो. आणि मला तरी असं वाटतं की मायक्रो डिवायडर आणि हाय एंड म्हणून जे काय एच डी कॅमेरा आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा आपण म्हणजे या उपकरणामध्ये मला मेडिकल याच्यामध्ये सांगता येणार नाही, पण जे जे के एम किंवा जसलोक सारखे जे मोठे मोठे हॉस्पिटल आहेत तिथे जी उपकरणं आहेत त्याच कंपनीची उपकरणं आज सिव्हिल हॉस्पिटल जळगावमध्ये आहे. जे उत्तर महाराष्ट्रामध्ये आपण जर मूतखड्याचं ऑपरेशन आहे ते सगळ्यात चांगलं जर कुठे होत असेल आता सध्या तर ते जळगाव सिव्हिलमध्ये होतं. असं काम करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. त्यामुळे मला तरी असं वाटतं की आपल्या सगळ्यांच्या मार्फत मी लोकप्रतिनिधीचे आभार मानतो आणि जनतेला आवाहन करतो की आपण सिव्हिलला, हे पहिलं सिव्हिल नाही आहे, आपण आता सिव्हिलच्या प्रवेशद्वारामध्ये आला तर आपला वास सुद्धा येणार नाही, दुर्गंधी सुद्धा गायब झालेली आहे. इतकं सुंदर आपलं सिव्हिल आहे, त्याचा लाभ निश्चितपणाने घ्यावा असंच आवाहन मी जनतेला या निमित्ताने.